समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले हे महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या सामाजिक सुधारणा चळवळीतील अग्रगण्य व्यक्तिमत्वे आहे. त्यांचे कार्य शिक्षण, स्त्री मुक्ती आणि जातीय समानतेसाठी दगड ठरले. शिक्षण आणि समाजसुधारणा. ज्योतिराव फुले यांनी समाजातील अंधश्रद्धा, रूढी परंपरा आणि जातीय भेदभावावर कठोर टीका केली. त्यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून विशेषतः शूद्र आणि अतिशूद्र समाजातील लोकांसाठी शिक्षणाची दारे खुली करण्याचा प्रयत्न केला. 1848 मध्ये त्यांनी पुणे येथे भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली, जी सावित्रीबाई फुले यांनी चालवली. शेतकऱ्यांचे कैवारी. शेतकऱ्यांच्या दुर्दशेवर त्यांनी आवाज उठवला. शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथातून त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या आणि त्यांच्या हक्कासाठी लढा दिला. शिक्षिका आणि मुख्याध्यापिका. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी ज्योतिराव फुले यांच्यासोबत मिळून मुलींच्या अनेक शाळा सुरू केल्या आणि त्या चालवल्या. काव्यरचना. त्यांनी अनेक कविता लिहिल्या, ज्यातून त्यांनी समाजातील वाईट चालीरीतींवर प्रहार केला आणि शिक्षणाचे महत्त्व सांगितले. त्यांचे काव्य फुले आणि बावनकशी, सुबोध, रत्नाकर हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहे. विधवा आणि अनाथांसाठी कार्य. त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले, जिथे विधवा स्त्रिया आणि अनाथांना आश्रय दिला जाई. त्यांनी विधवा स्त्रियांचे केशोपनाला विरोध केला. प्लेगच्या साथीतील 1897 मध्ये प्लेगची साथ आली असताना त्यांनी रुग्णांची सेवा केली आणि याच दरम्यान त्यांनाही प्लेगची लागण होऊन त्यांचे निधन झाले.